मराठा आरक्षणासाठी आणि मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी नाशिकमधून मराठा बांधव मोठ्या संख्येनं पिंपरी चिंचवडच्या दिशेनं रवाना झालेत. नाशिकच्या CBS येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून मराठा बांधव पायी निघाले आहेत. नाशिकवरून सिन्नरला जाणार आणि त्यानंतर पिंपरी चिंचवडला जाणार असल्याची माहिती यावेळी मराठा समाज बांधवांनी दिली आहे. Tejwarta news, Nashik.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं. जय जिजाऊ, जय जिजाऊ. छत्रपती शिवाजी महाराज की.
नाशिकमधील सटाणा तालुक्यातून मराठा योद्धा जरांगे पाटील आणि 35 तेलाचे डबे या ठिकाणी योगेश सोनवणे आणि त्यांची टीम या ठिकाणी घेऊन आली. मी त्यांचं सकल मराठा समाजाच्या वतीनं मनापासून.
एक मराठा, तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? कोण म्हणतो देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं.
आज नाशिक सकल मराठा समाजाच्या वतीनं हजारो समाज बांधव पुण्याच्या दिशेने रवाना झालेले आहेत. या नाशिककरांच्या वतीनं सगळं अन्नधान्याच्या गाड्या या सगळ्या सोबत आहेत. काही गाड्या आमच्या मुंबईला गेल्यात, काही समाज बांधव हे 2 दिवसापूर्वीच मुंबईत ठाण मांडून बसलेले आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आमचं सांगणं आहे, मराठा योद्धा जरांगे पाटलांना कुठेही रस्त्यात अडवण्याचा प्रयत्न करू नका. जर तुम्ही तसा काही प्रयत्न केला राज्य सरकारने, तर जे मुंबईत आमचे समाज बांधव त्या ठिकाणी गेलेत ते मुंबई बंद करतील आणि जे काही जबाबदार ठिकाणी परिस्थिती उद्भवेल याला राज्याचे मुख्यमंत्री जबाबदार असतील, प्रशासन जबाबदार असेल. मराठे हे शांततेच्या मार्गाने आंदोलन करताय, मराठे हे शांततेच्या मार्गाने मुंबईत येत आहे, त्यामुळे मराठ्यांची व्यवस्था करा. नसल व्यवस्था करता येत तर आरक्षण मुंबईच्या बाहेर असताना देऊन टाका. सगळं तुमच्या हातात असताना फेब्रुवारीची वाट बघू नका. फेब्रुवारीची वाट बघून नेमकं मुख्यमंत्री काय साधताय? तुम्हाला मराठ्यांचा उद्रेक बघायचा आहे का? तुम्हाला मराठ्यांना या शांततेच्या मार्गावरून भरकटवायचा प्रयत्न करायचा आहे का? सगळं जर तुमच्याकडे असेल, 15 दिवसात असं नवीन काय करणार आहे राज्याचे मुख्यमंत्री जे 7 महिन्यात करू शकले नाही? त्यामुळं 55 लाख कुणबीचे सर्टिफिकेट आमचे सापडले, त्याच्या आधारावर मराठ्यांना 50%च्या आत ओबीसीतून आरक्षण देऊन मराठ्यांची घोषणा, आरक्षणाची घोषणा करावी. मुंबईत येऊन तुमच्यावर आम्ही गुलाल उधळू, अन्यथा राज्य सरकारला खाली खेचण्याची ताकद या मराठा समाजात आहे. आणि जाता जाता भुजबळांना सांगतो की भुजबळ, तुम्हाला मराठे मोजायचे होते, भायखळ्याच्या पुलावर ती लोक मोजण्याची मशीन घेऊन उभे राहा. फक्त मशीन उभी घेऊन राहताना एक काळजी घ्या, त्या गर्दीत मराठ्यांच्या तुम्ही हरवता कामा नये. घरच्यांना एकदा तुमचा ऍड्रेस देऊन ठेवा, कारण मराठ्यांचं आगेमोळ, मराठ्यांची जत्रा तुम्हाला पाहिजे. त्याच्यामुळे हे मराठे लाखोनी नाही तर कोटीनं मुंबईकडे येत आहे आणि तुमच्या आमच्या हक्काचं आरक्षण जे तुम्ही म्हणता ना की कुणबीत आणि ओबीसीत घुसू देणार नाही, कसं घुसू देत नाही ते आम्ही पाहू. आमचं न्यायिक आरक्षण, आमच्या अधिकाराचं आरक्षण त्या ठिकाणी मराठे घेतल्याशिवाय आता मुंबई सोडणार नाही. एकच निर्धार, चलो मुंबई, चलो मुंबई.